2 दिवसानंतर आज पाऊस उघडल्यामुळं गिरायकांची झुंबड, माल घ्यायला एकदम गर्दी झालेली आज. राजमा भाव 50 रुपये, चवळी भाव 30 रुपये, फरशी भाव 50 रुपये, सफेद काकडी भाव 15 रुपये, वांग भाव 50 रुपये, चवळी भाव 35 रुपये, वाटाणा 100 रुपये, 100 रुपये किलो वाटाणा. काकडी भाव 15 रुपये, भेंडी भाव 45 रुपये, घोसाळ भाव 35 रुपये, कोबी भाव 20 रुपये, चवळी भाव 30 रुपये, लिंबू भाव 25 रुपये, बीन्स भाव 50 रुपये, 50 रुपये किलो बीन्स. भेंडी भाव 50 रुपये, 50 रुपये किलो भेंडी आहे. दोडका भाव 40 रुपये, 40 रुपये किलो दोडका. गवार भाव 80 रुपये, पावटा भाव 50 रुपये, गोंडा भाव 65 रुपये, 65 रुपये किलो गोंडा. कारला भाव 35 रुपये, 35 रुपये किलो कारला. जाड गवार भाव 50 रुपये, पपई भाव 10 रुपये, मिरची भाव 60 रुपये, कारला भाव 30 रुपये, 30 रुपये किलो कारला. शिमला भाव 40 रुपये, फ्लावर 12 रुपये, 12 रुपये किलो फ्लावर. कारला भाव 32 रुपये, 32 रुपये किलो कारला. काळं वांग भाव 20 रुपये, 20 रुपये किलो काळं वांग. फ्लावर भाव 10 रुपये, 10 रुपये किलो फ्लावर. कलकत्ता गोंडा 60 रुपये, 60 रुपये किलो कलकत्ता. काकडी भाव 10 रुपये, सीताफळ भाव 13 रुपये, 13 रुपये किलो सीताफळ. कोबी भाव 12 रुपये. नमस्कार, काय गेल्या पालेभाज्या आज?
नमस्कार.
कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी 15 ते 20 रुपये.
15 ते 20, म्हणजे थोडे बाजार वाढले आज पण.
हो हो, बाजार वाढले.
मेथीची काय परिस्थिती आहे?
मेथ्या 25 ते 30 रुपये, पण मेथीची आवक बिलकुलच नाही, म्हणजे नाही म्हणलं तरी चालेल.
मेथी नाहीची जवळपास म्हणजे.
हो, नाहीच जवळपास.
पालक
पालक 15 ते 22 रुपये खपलं पालक. चॉपर पालक 22 रुपये.
चांगले 22.
हो.
शेपू,
शेपू 10 ते 15 रुपये.
कांदापात काय भाव गेला?
10 ते 15.
10 ते 15 रुपये कांदापात.
चॉपर. पुदिना खपलाय 10 रुपये गड्डी आणि कढीपत्ता 13 रुपये गड्डी. बाकी आज धन्याची पण आवक कमी होती, त्याच्यामुळं मार्केट तसं 22 रुपयापर्यंत पण धने गेलेले आहेत आणि माल कमी झाले आता सध्या. माल आता शॉर्ट खूप आहे.
महिनाभर बाजार राहतील.
शक्यतो महिनाभर बाजार राहतील, म्हणजे असा पण चान्स आहे. बाकी ह्या आत्ताच्या बाजारावरती शेतकरी समाधानी आहे, पण टाक्यामुळे माल गेलेले आहेत.